चला शिकूया, समृद्ध हिंदुस्थान घडवूया या प्रेरणादायी घोषणेसह अंबरनाथ शहरात शिवसेनेच्या वतीने भव्य शालेय साहित्य वाटप उपक्रम पार पडला. शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या पुढाकाराने गेल्या पस्तीस वर्षापासून अखंडपणे राबवला जाणारा हा उपक्रम यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शनिवारी अंबरनाथ पूर्वेतील मध्यवर्ती शाखेत तर रविवारी पश्चिमेकडील खुंटवली परिसरात हा उपक्रम पार पडला. दोन्ही दिवशी शहरातील सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांना वह्या, कंपास, पेन, पेन्सिल, दप्तर अशा विविध शालेय साहित्यांचं मोफत वाटप करण्यात आलं. सध्याच्या महागाईच्या काळात शिक्षण साहित्य खरेदी करणं अनेक पालकांना परवडत नाही, त्यामुळे या उपक्रमाला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद लाभला. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने विद्यार्थ्यांना साहित्य वितरित केलं. त्याचबरोबर उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचंही वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेना महिला आघाडी, युवा सेना व इतर विभागीय पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. इतक्या मोठ्या प्रमाणावर उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संघटन असणं गरजेचं असतं आणि ते आमच्याकडे आहे. काही जण ऐंशी टक्के अर्थकारण व वीस टक्के समाजकारण करत असतील तर आम्ही शंभर टक्के समाजासाठी काम करतो, अशा शब्दात अरविंद वाळेकर यांनी अप्रत्यक्षपणे विरोधकांवर टीका केली.
आम्ही दरवर्षी गेली तीस ते पस्तीस वर्ष हे शालेय साहित्याचं वाटप आम्ही शिवसेना शहर शाखा आणि आमचे शहर प्रमुख सन्माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. कालपासून अंबरनाथ शहरामध्ये जवळजवळ पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत हे साहित्य आम्ही पोहोचवलेलं आहे. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये आम्ही हे शालेय साहित्य, मग त्यामध्ये दप्तर, नोटबुक, ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्या असं ह्या वाटपाचं स्वरूप आहे. गेली अनेक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही अंबरनाथ शहरामध्ये करत असतो. जवळजवळ दिवाळीचं फराळ साहित्य असेल, आरोग्य शिबिरं असतील, त्यानंतर शालेय साहित्याचं वाटप असेल, हे सर्व उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच आमचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा अंबरनाथ शहरामध्ये उपक्रम राबवत असतो. यामध्ये आमचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना हे सर्व पदाधिकारी हिरिरीने भाग घेतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि नागरिक देखील आम्हाला खूप सहकार्य करतात. या सर्व उपक्रमाचा नागरिकांना नेहमी लाभ होतो आणि तेच आशीर्वाद आम्हाला नेहमी ते निवडणुकीच्या माध्यमातून देत असतात. अनेक वर्ष, गेले पंचवीस वर्ष अंबरनाथ शहरामध्ये शिवसेनेची सत्ता या नागरिकांच्या आशीर्वादामुळेच अबाधित आहे आणि म्हणूनच आम्ही असे कार्यक्रम या अंबरनाथ शहरामध्ये नेहमी करत असतो.